थांबा थांबा, ते लाईट यायला लिहून भैया.
लाईट लाईट ते येणारच होते, पाठीमागचं लाईट आहे ना, चमचम करायला ते.
हो. ते दिसेना. अंधार तर झालेलं आहे. ओके ना बाबा, थोडं पुढे या. ओके, टाळ्या वाजायच्या. एक दोन तीन बोललं, पडदा मागं फेकायचा आणि टाळ्या वाजता सगळ्यांनी. रेडी?
ए रेडी का ओम भो?
रेडी का? चला, एक दोन तीन. आजी मागं आले.
आजी आले मला.
चला आता Bhausaheb Tayde चक्कर मारणार आहेत गाडीची. बघू आता काय होतं तर. चला, गाडी येते का पण?
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Bhausaheb Tayde या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, खूप म्हणजे खूप खास. तर आजचा विषय आहे, ओम सावळे यांनी गाडी घेतली माझ्या मित्रांनी. तुला माहिती आहे मम्मी
नाही हो, मला नाही माहिती.
कधी घेतली माहिती आहे का?
नाही.
तर गणपती बसले का तेव्हाच घेतली गाडी.
हा. कोणता मित्र आहे तुझा?
ओम सावळे.
कोणती घेतली गाडी?
चार चाकाची.
मग पेढे गिडे आहे की नाही मला मित्रा तुझ्या आईला?
पेढे गिडे खाल्ली मी तिकडंच.
आईला नाही, इकडे मावशीला.
आता येणार आहे म्हणे घरी, येऊ म्हणे घरी एखाद्या वेळेस, तेव्हा आणू म्हणे पेढे. ते मोबाईल बघती. मग मी जाणार थोड्या वेळाने तिकडं गाडी चक्कर मारासाठी.
बर, घेऊन ये मग. आई आईला सांगितलं मला पेढे गिडे, मित्रांनी गाडी घेतली म्हणजे तुम्हाला बोलत होती नाही.
बरं बरं सांगेल मी.
हो.
गाडी भारी बरं मी.
हो.
हो, आज चालवणार मी आता.
किती लाखात बसली?
असंच पंधरा एक लाखापर्यंत. हम्म. गाडी चालवणार मी आज. भारी गाडी आहे. थार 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 रॉक्स थार. लय भारी गाडी ती, डोंगरा डांगर चालती. हो ना, डोंगरा डांगरा चिखला चिखला वड्यामध्ये कुठं वावरात पण चालते ती.
चालते.
चांगली आहे मग, तशी गाडी पाहिजे.
चारी चारी जागा फिरते त्यांची वेगवेगळी.
हो.
या गाडीत कशा आपल्या आता ही गाडी समोर गाडी आहे ना, त्या गाडीत फक्त दोन दोन चाकं फिरते समोरचे, फक्त मागचे नाही फिरत.
हा. मस्त आहे. त्याचे चारीच येते.
ते चारी फिरते. एक एक फटलं मग तर चारी चाकं फिरते.
भारी आहे गाडी.
भारी गाडी, टायर मोठं पुन्हा. मग
काय नाही.
तुला वाटत नाही का आपल्या एखादी गाडी घ्यावं?
घ्यावा की पण पाहिजे ना आपल्या गाडी पैसे आहे, पैसे पाहिजे गाडी घ्यायला.
पैसे तुला ते गाडी घ्यायला,
मग
गाडी घ्यायची लगेच आता पैसे घ्यायला, गाडी घ्यायला लगेच.
आता जर एक रुपया पाहिजे तो अर्धा पण आता घेता येईल.
गाडी घ्यायला काय मम्मी, गाडी घ्यायला दोन तीन लाख भरून टाकायचे, दोन काय तीन चार लाख असेल ते.
हा.
मग बाकी असतो तर हप्ता असतो महिन्याचा, काय अठरा लाख वीस लाख असा, नाही अठरा हजार वीस हजार असं काय असतं. मग प्रत्येक
मग आपलं हिंमत पाहिजे तेवढी हप्ते फेडायला चौकाला पाहिजे ना.
घ्यायची तेव्हा करू काहीतरी.
बरं.
पप्पा तरी चाललो होतो मागं,
हो हो म्हणत आपल्याला गाडी घ्यायची.
मग शेजाऱ्यांना घेतली काय होते आता म्हणले बरं, आता ते फोनमध्ये जाईल.
मग शेजारी घेतली, मग आपण घ्यायची का असं तरी असतं काही. आपण कसं मग आता कुठे जायचं आपण फिरायला तर आपण काय करतो, गाडी किराणा घेऊन जातो, तेवढे पैसे वाचते ना आपल्याला. हा
मग आपण कधी जातो साला पण एकदा तर कोपऱ्यातच पडेल राहते.
सारा दोन दोन सारा सारा दोन वेळेस जातो आपण गाडी. मग गाडी आपण गाडी उभं राहते मग आपली, आपण गाडी घेत स्वतः समजा हो पूजा गाडी समजा आपण घ्यायची, आपण स्वतःची गाडी घेतली
मग
हा.
गाडी उभं राहणार आपली, मग कुठं फिरायचं मग?
हम्म.
हा
आम्हाला व्हिडिओ काढून आणा गाडीत, चला जरा.
बरं बरं, गाडी तिकडे घेऊन येतो ना एखाद्या वेळेस. चाल एखाद्या वेळेस येईन ना मी इकडं, इकडंच गाडी घेऊन येईन एखाद्या वेळेस.
गाडी आणा मग. बर.
तू
ते जाणार आहे बाई पुण्याला. तुम्ही कधी आणता गाडी?
पुण्याला का नाही ते जायचं पहिले आणेन ना, पुण्याला जायचं पहिले गाडी घेऊन येईन इकडे एखाद्या वेळेस. आता चाललो मी मोतीबागला आहे म्हणे, ते
बरं.
मोतीबागला भेटतो त्यांना, एक चक्कर मारतो मस्त गाडीची. मग त्या दिवशी गाडी चालत होती माहिती आहे का,
कधी?
त्याची गाडी त्याची चालत होती,
मग गणपती बसत होते, गडबड होती.
गणपती बसची होती, गडबड होती पुन्हा. ते त्याच्या भावाने गाडी घेतली समजा बाहेर काढली माहिती आहे का. ओमला पण ते थोडी एवढी गाडी येत नाही चालत समजा त्यांना, थोडी चालत गाडीत गाडी.
आता तू कर ना मग त्याला.
तुम्ही कुठे एवढे ट्रेन झालेले का? तुम्हाला कुठे चालत?
मी थोडे मग थोडी थोडेफार चालवतो पण जसं एवढं नाही.
हा.
गाडी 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 पण त्याच्या मित्राकडे असते ना, सुदर्शनकडं कारला जाते गाडी कधी पण. इथं कसं मग मी त्यांच्या गल्लीत लावायला जागा, गल्ली बारीक आहे माहिती तिकडं भावनगरमध्ये, तर गाडी जात नाही, मोठी गाडी ह्या असं त्यात.
हा. गल्ली बारीक असं. मोठी गाडी ना गल्ली थोडी आणि कशी बसन ती गाडी?
हां, गाडी न्यायला काय जायला न्यायला पुरण पुन्हा,
हा.
म्हणून ती गाडी तिकडे राहते कारल्याला.
कारल्या कोण?
सुदर्शन देशमुख, ते अशोकराव देशमुख माहिती तुला?
हा.
अशोकराव देशमुख माहिती आहे का?
हम्म.
तिकडे राहते कोपऱ्यात, कोल्हेच्या घराकडं, प्रल्हाद कोल्हे त्यांच्या घराकडे राहते ते.
हा हा.
तो माझा वर वर्गमित्र आहे तो, क्लास क्लासमेट. तर पप्पाचं पण म्हणणं होतं आपल्याला गाडी एखादी घ्यायची. मम्मीचं एवढं म्हणणं होतं, सगळ्याला वाटतं आपल्याला पण एखादी गाडी असावी. त्यांना त्यांना मम्मी पप्पा सगळ्याला माहिती मी पण गाडी चालवतो म्हणून, त्यासाठी माझ्या पप्पा मागं लागले ते आपल्याला एखादी गाडी घेऊन टाक भाऊ. मी त्यांना नको म्हणलं, आपल्या काय गाडीची आवश्यकता नाही एवढं लवकर. आणि गाडी घ्यायची म्हणल्यावर तरी नवीन गाडी घ्यायची म्हणल्यावर आपल्याला समजा पन्नास एक हजार आपली इन्कम पैसा महिने महिन्याची, तर ते पन्नास एक हजार इन्कम असल्यावर वीस एक हजार अठ्ठावीस हजार आपला जातो समजा महिन्याचा, तीस एक हजार आपण उरतात समजा खर्च पाण्याला खाली. तसे म्हणून सध्या आपल्या गाडी घ्यायला नको, गाडी घ्यायची तेव्हा घेऊ गाडी, चांगलीच घेऊ. तर व्हिडिओ आवडल्यास एखादी लाईक करा आणि कमेंट नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. असे नवीन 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 व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबला सबस्क्राईब करून टाका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर एखादा कमेंट नक्की करा छानशी. तोपर्यंत बाय बाय. हो घेऊ कोण भाऊ मी
हा.
लगेच?
का नको आहे का?
नाही पाहिजे बाबा.
ये बाहेर चल.
चल.
चला आता भाऊसाहेब तायडे चक्कर मारणार आहेत गाडीची. बघू आता काय म्हणतात तर. चला, गाडी येते का पण?
नाही तिकडून आले आपण येऊ. हा
हो सुदर्शन, गाणे बंद कर.
नाही चालू होती
इकडे सुदर्शन बसलेलं आहे. सनरूफ वगैरे ओपन कर.
नाही रिक्षा ब्रेकवर पाहिजे. तिथे काय ठेवली लागत पाहिजे याला सरळ करून घ्यायचं ना याला. हा रेसच्या पायरीच जवळ.
काय लागले? चलो भाई, दगड़ वगैरह देखो, आराम से जान दो. <clears throat>
गाडी नेमकं आहे कोणाची, तुझी का सुदर्शनची?
गाडी आमची आहे दादा, म्हणजे डिझायर पण आमचीच आहे आणि गाडी ही थार पण आमचीच आहे. त्या स्पेसिफिक नाही सांगू शकत कोणाची आहे, तर आम्हाला ज्याला लागली ती घेऊन जातो. नाही का सुदर्शन?
नाही, गाडी कधी तू चालवत नाही म्हणून म्हटलं मी.
चालवतो ना मी, जेव्हा चालवतो तू नसतो माझ्या गाडीत, तुला भीती वाटते बसायला नाही का?
तू गाडी चांगली ट्रेन म्हणून बाबा, तूच गाडी चालव.
हा मी ट्रेनच, खूप ट्रेन आहे मी, एवढा ट्रेन आहे आणि एवढ्या पुढे जाणार आहे की मागं पाहणारच नाही कधी. देखले
ही गाडी ही गाडी ठेवायची ना आपल्याकडं, ती गाडी तिकडे ठेवायची.
अरे कुठलीही राहू दे, काही फरक नाही पडत. तसं मला जास्त गाड्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे खरं म्हणलं. सुदर्शन काय वाटतं तुला?
नाही, त्याची इच्छा इकडे ठेवायला पाहिजे तर मग ठेवायला पाहिजे.
अरे पण मला इंटरेस्ट नाही ना गाड्यामध्ये. मी कधी तुम्हाला गाडी तरी मागतो का द्या बाबा मला चालू द्या, कारण तेवढा इंटरेस्ट नाही गाडी चालवणं, मला नाही आवडत तेवढं गाडी चालवायला. पण आता ही घेतलेली आहे, शिकणं चालू आहे थोडंफार, काय आडी अडचणीला पाहिजे शिकलेलं नाही का रे?
गाडी यायला पाहिजे आणि खरं आहे, गाडी समजा घेतली ना तर गाडी स्वतःकडेच पाहिजे.
यायला पाहिजे कधी आड आडी अडचण
कारण माझं बी तेच म्हणणं आहे, त्याला म्हणतो इथं ठेव, तर तो म्हणतो इथं नको, कारण घरासमोर जायला यायला लय प्रॉब्लेम येतो. पण त्याला हे पण सांगितलं की बाबा एवढं लांब न्यायला आणायला ते पण परवडत नाही. मग तो म्हणतो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही तर मग बाकीचं काय, असा विषय झाला. तर आता तो शिकतोय रोज थोडी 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 थोडी, परफेक्ट झाला की गाडी त्याच्याकडे झाली, असा विषय, बाकी काय नाही. कारण दोन्ही गाड्या तिकडंच आहे, मी एका सोबत दोन्ही गाड्या नाही चालवू शकत.
दोन्ही गाड्या तिकडे, दोन्ही गाड्या चालू शकत नाही, बरोबर ते पण.
पण आता ही नवी आहे, तर मला बी चालवायला आनंद वाटतो, त्याला बी चालवायला पण आणि तिथं बसायला पण आनंद वाटतो की नवीच आहे तर बाबा चला, नवी कसे असतं, नवी जे नवी थोडे दिवस असतात.
हो ठीक आहे. हा भाऊ ठीक आहे. तर गाडी दोघांची पण आहे, म्हणजे आप आपची आपली आहे,
आपली
आपली म्हणजे दोघांची आहे त्यांच्या, ओम भाऊ सुदर्शनची दोन्ही गाड्या.
हो.
इथे लावाचा प्रॉब्लेम असल्यामुळं गाडी तिकडे काढायला जाते समजा.
आणि आम्ही पुण्याला असतो ना, तर भाऊसाहेबसोबत भेट होत नाही आमची. आणि बऱ्याच दिवसानंतर भेट झाली भाऊसाहेबसोबत आणि खूप छान वाटलं भाऊसाहेब.
त्या पण मी एक राईड मारली मस्त, गाडी एकदम भारी आहे. हे बघा गाडी अशी रॉक्स.